मुलांनो, आज आपण व्यायामाचे प्रकार सुद्धा बघणार आहोत आणि मी काय सूचना देते त्याचं तुम्ही काय करायचंय, पालन करायचंय.
हो.
तुमच्या घरामध्ये तुम्हाला सूचना देतात का रे सगळेजण? काही करायचं असलं तर तुम्ही काम सांगितल्यानंतर वडीलधाऱ्यांचं काम ऐकता का?
हो मॅडम.
आपल्या मोठ्यांचं काम ऐकायचं आणि त्या सूचनेचं काय करायचंय, आपल्याला पालन करायचंय. आता उठून उभे राहा. स्वतः भोवती एक गोल फिरा, फेरी मारा एक गोल. हा, उडी मारा. हा, खाली बसा. उठून उभा राहा. स्वतःभोवती एक गोल फेरी मारा. खाली बसा. हा, छान छान. आता आपण व्यायाम बघू. हा, सगळेजण एकदम सावधान अवस्थेमध्ये बसा बरं. एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार.
हा, बरोबर. आता दुसरा व्यायाम. हा, डोक्यावरती हात. एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार.
हा, आता तिसरा. एक, दोन, असं फिरा.
एक,
तीन, चार.
तीन, चार.
हा, एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन,
उठून उभा राहा. एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार.
हा, आता पहा सरळ. आता असं करायचं आपल्याला. असं सरळ हात करा. असं खाली घ्या, आपल्या पायाला घ्या, टेकवा आणि सरळ उभे राहा. आता इकडं, हा, कमरेवर हात ठेवा, खाली झुका, मागे व्हा जेवढं होता येईल तेवढं. हा, सरळ. हा, उड्या मारा. हा, सिट डाऊन. पाय लांब करा सगळ्यांनी समोरासमोर. आता ह्या हाताने ह्या बोटाला तुम्ही हे करायचं, टच करायचं. हा करा. हा, त्यानंतर ह्या बोटाला टच करा. हा, असं पाय जोडा. एकदम सावधान अवस्थेत सगळ्यांनी एकदम स्तब्ध होऊन ओम नमः शिवाय करायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा, छान छान. आता असे करा. गरम वाटायले का तुम्हाला हात? तुमच्या गालाला हात लावा बरं.
गरम गरम.
हा, छान. व्यायाम दररोज करायचा. आपल्या शरीरासाठी व्यायाम जरुरी आहे का? आपण दररोज व्यायाम केला केल्यानंतर काय होईल? आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. छान छान.